राहुरी शनिशिंगणापूर रोडवर ब्राह्मणी परिसरात तीन वाहनांचा विचित्र अपघात. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी घेतली जखमी शनिभक्तांची भेट. राहुरी शनिशिंगणापूर रोडवरील ब्राह्मणी परिसरात गुरुवार दिनांक 1 जानेवारी रोजी सकाळी 9:30च्या सुमारास तीन वाहनांचा सलग अपघात होऊन परिसरात एकच खळबळ उडाली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी तिन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून काही शनिभक्त किरकोळ जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शनिशिंगणापूरकडे जाणारी एक कार ब्राह्मणी येथील रस्त्यालगत असलेल्या विद्यालय परिसरात असलेल्या गतिरोधकाच्या ठिकाणी आली असता चालकाच्या लक्षात गतिरोधक न आल्याने त्याने अचानक जोरात ब्रेक दाबला. त्याचवेळी कारच्या मागून येणारी एक मिनी बस नियंत्रण सुटल्याने कारवर जोरात आदळली. या धडकेनंतर मिनीबसच्या मागून येणारी आणखी एक कार मिनीबसवर धडकली. सलग झालेल्या या धडकांमुळे तीन वाहनांचा विचित्र अपघात घडला. या अपघातात कारमधील काही शनिभक्तांना किरकोळ दुखापत झाली. जखमींना तत्काल ब्राह्मणी येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर सर्व जखमींची प्रकृती स्थिर असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. अपघाताची माहिती मिळताच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी अपघातग्रस्त वाहनचालक व प्रवाशांची आस्थेने चौकशी केली. तसेच रुग्णालयात जाऊन जखमी शनिभक्तांची भेट घेत त्यांना धीर दिला. या अपघातामुळे काही काळ राहुरी शनिशिंगणापूर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. या मार्गावर वारंवार अपघात होत असल्याने गतिरोधक, दिशादर्शक फलक तसेच सूचना फलकांची योग्य व स्पष्ट व्यवस्था करण्यात यावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. SR 24 न्यूजकरिता ज्ञानेश्वर सुरशे, ब्राह्मणी.